अखेर अशोक चव्हाणांनी भाजपमध्ये प्रवेश केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. भाजप प्रदेश कार्यालयात हा प्रवेश सोहळा पार पडला. अशोक चव्हाण यांनी शुल्क भरून भाजपचं सदस्यत्व स्वीकारलं. भाजपसाठी हा आनंदाचा दिवस असल्याची प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली. तर आजपासून आयुष्याची नवी सुरुवात करतोय असं चव्हाणांनी म्हटलं.
अशोकरावांनी भारतीय जनता पक्षामध्ये बिनशर्त प्रवेश केला. त्यांनी केवळ एवढंच सांगितलं की विकासाच्या मुख्यधारेमध्ये योगदान देण्याची संधी मला द्या, बाकी मला पदाची कुठलीही अपेक्षा नाही, लालसा नाही.
आज माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात मी करत आहे असं मी निश्चित म्हणेन. इतके वर्ष मी गेल्या 38 वर्षाचा माझा हा राजकीय प्रवास हा मी आज बदल करत आहे आणि त्यातून आज भारतीय जनता पक्षाच्या या पक्षामध्ये प्रवेश करत आहे.